आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांच्या भावना.
आणि कुठल्याही पॉलिटिकल ह्याच्यामध्ये न राहणार असावं.
पाणी वेळेवर यायला पाहिजे.
वॉकिंग करतात त्या बायकांना त्रास आहे.
चांगला असावा आम्हाला काम करणार पाहिजे.
काय स्वच्छता कुठं आणि आम्ही कुणाकडे तक्रार करणार?
कुठला पक्ष येतोय आणखी काय ते हे महत्वाचं नाही.
महत्वाचं नाही.
काम करणारे नगरसेवक असावे.
असं.
पण रात्री नऊला लाईट लावायची, ते दुसऱ्या दिवशी दहा पर्यंत राहतात.
आणि नुसतं निवडून आलं म्हणून बाकीच्या गोष्टी झाल्या असं नव्हे.
की ते म्हटलं आम्ही घेत नाही, कोण घंटा गाडी येते ते टाकायच कुठं.
म्हणजे तेहतीस फूट हा ते पाणंद आहे, ती पाणंद आता आठ फूट शिल्लक राहिलेली आहे.
पहिल्यांदा नगरसेवक हे जर जनसेवक झाले तर फार बरे होते.
जे नागरिकांचे हाल गेल्या पावसाळ्यात झाले ते पुन्हा होऊ नये.
कधीतरी एखादी गाडी आत गेल्याशिवाय जागा होणार नाही असं वाटतंय.
गडहिंग्लज मधले सगळे रस्ते फार खराब आहेत.
आर चॅनलवर पहा सोमवारी दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेआठ वाजता. पुनःप्रसारण मंगळवारी सकाळी साडेआठ आणि दुपारी दोन वाजता. आर चॅनल सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार नागरिक हो, आज आपण आहोत प्रभाग क्रमांक अकरामध्ये. गेले सात आठ दहा दिवस आपण प्रभाग संवाद या कार्यक्रमातून आपण दहा प्रभाग बघितले, नागरिकांच्या मनातले प्रश्न बघितले. आता आपण बघूया प्रभाग क्रमांक अकराच्या नागरिकांच्या मनात नेमकं काय आहे ते प्रभाग संवाद या कार्यक्रमात. एक सजग नागरिक म्हणून तुम्हाला भावी नगरसेवक कसा असावा असं वाटतं?
भावी नगरसेवक म्हणजे सुशिक्षित असावा, चांगलं काम करणारा असावा आणि कुठल्याही पॉलिटिकल ह्याच्यामध्ये न राहणार असावा.
तुमच्या प्रभागामध्ये अशा कोणत्या समस्या आहेत की ज्याकडे तुम्ही प्रामुख्यानं भावी त्या नगरसेवकाकडे तुम्ही प्रकर्षानं त्या जाणवून द्याल वगैरे की बाबा इथं ही कामं ही झाली पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
काय पाणी एवढंच आहे बऱ्यापैकी. आता पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
बर.
भावी नगराध्यक्ष म्हणजे कुठल्याही पक्षाचा असू दे, पण त्यांना हे काम केलं पाहिजे की प्रत्येक वॉर्डात जाऊन रोज बघितलं पाहिजे की काय चालू आहे.
अच्छा, म्हणजे काय काम होते की नाही, प्रभागामध्ये लक्ष असलं, गडहिंग्लज शहराची ओळख म्हणून काय एखादं वेगळं काम तुम्ही सुचवू शकाल की बाबा ते केलं तर एक वेगळी ओळख होऊ शकते गडहिंग्लज शहराची?
हा काम होते की नाही बाबा, हा लक्ष पाहिजे त्याचं. पहिल्यांदा एक नाटगृह चांगलं पाहिजे.
काय वाटतंय तुम्हाला भावी नगरसेवक कसा असला पाहिजे?
सगळ्या सुविधा उपलब्ध असायला पाहिजेत.
अच्छा.
पाणी वेळेवर यायला पाहिजे.
बर.
आणि आता आजकाल जरा पाण्याचं प्रमाण कमी होत आहे, ते व्यवस्थित वेळेवर सोडायला हवं.
बर. बर.
आणि रस्ते चांगले असायला
रस्ते चांगले असायला पाहिजे.
तर भावी नगरसेवक हा
लोकांचं शेवटी ज्या अडचणी आहेत ते पूर्ण व्हाव्या, आमची अपेक्षा एवढीच आहे.
बर.
लोकांच्या अडचणी म्हणजे काय असणार आहे, तुमची स्वच्छता, गटार स्वच्छता, कामावरच्या लाईट, ह्या तर दुसरं ह्याच्या पलीकडे आणि काही नाही आहे.
तुमच्या प्रभागातल्या अशा बाबा या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, भावी जे आता उमेदवार उभारणार आहेत, अशा कोणत्या गोष्टी सांगाल की बाबा या गोष्टी आहेत तिथे, ह्या सोडवणं फार गरजेचं आहे या प्रभागामध्ये?
हा, ह्या प्रभागामध्ये एक तरी लाईट रात्रीची जी आहे लाईट ती फार म्हणजे वेळा लागते, त्यामुळं एकंदरीत तिथल्या फिरणाऱ्या ज्या म्हणजे आता रात्री वॉकिंग करतात त्या बायकांना त्रास आहे.
बर. बर. बर.
दुसरी गोष्ट जी इथं झाडं आहेत, झाडांच्यामुळं जे वाईट कृत्य केलं जात आहे ते बंद व्हावं.
बर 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 हो.
चांगला असावा आम्हाला काम करणार पाहिजे चांगला.
बर, म्हणजे काय काम केलं पाहिजे
काय म्हणजे आता आमचा रस्ता सुधारणा हे स्वच्छ स्वच्छता आहे, बाकी काय बाकी काय आता रस्ता करता गटरी आमच्या झालीतच प्रश्नच नाही.
एवढंच आहे. बर.
आणखी रो रोड केलं नाही बस, आणि काय लाईटची व्यवस्था आहे, सगळ्या पाणी व्यवस्था आहे, बाकी काय आमच्या तक्रार नाही.
बर. तक्रार नाही. भावी नगरसेवक कसा असावा असं वाटतंय नागरिक म्हणून तुम्हाला काय मत आहे तुमचं?
नागरिक काय काय कुणाची अडीअडचणी असलं तर विचारावं.
बर.
काय स्वच्छता कुठं आम्ही कुणाकडे तक्रार करणार?
बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर.
मग त्यांनी आम्हाला सांगू नका, त्यांनी म्हणतात आम्ही गपच बसतोय. काही
आपण नागरिक म्हणून जर मतदान करत असेल तर तो एखादा जो उमेदवार निवडून येणार आहे तो कसा असला पाहिजे?
तो चांगला कर्तबगार पाहिजे.
बर. काय काय कामं केली पाहिजे त्यांनी?
दुसरं काय कामाचं हे नसतंय खरं, एक हे असतंय आज कुठं खड्डे पडले, रस्ते पडले, पाणी आलं नाही, हे आलं नाही, हेच एक सुविधा.
बर.
आणि काय मागतो आपण आता तर पाण्याची त्यांनी एवढं चांगलं सगळं काम केलंय, हेच दुसरं काय नगरपालिकेकडनं आपण नाही नाही काहीच नाही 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 काही समाधान आहे.
ह्या सुविधा मागत असतात. बर. बाकी काय आपण अपेक्षा नाही, फार अपेक्षा काय अपेक्षा नाही आहे तुमची. नागरिक म्हणून तुम्ही समाधानी आहात? समाधान. भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं, काय मत आहे तुमचं?
आणि कसं असावा हे तर म्हणजे वेगळं सांगण्याची काय गरज नाही. खरं म्हणजे तो आदर्श असावा हे सगळ्यांनाच वाटतंय.
वाटतंय.
जनतेची कामं करणं असावं करणं असावं हे तर नक्कीच आहे.
बरोबर. बरोबर.
एक जे काही शहरामध्ये ज्या काही इतर ज्या काही काही त्रुटी असतील, त्या स्वच्छतेबद्दल असतील किंवा पाणी पुरवठा असेल किंवा आणखी काही ज्या काही सो त्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये जर त्याचा अभ्यास करून त्या सुविधा सगळ्यांना कशा मिळतील हे बघणं फार मोठं गरजेचं आहे.
बरोबर. फार गरजेचं आहे, सध्या गरजेचं आहे.
हा हा राजकारण हे राजकारण वेगळं असतं, काय ते असू दे पक्षी राजकारण, त्या सामान्य माणसाला खरं म्हणजे त्याच्यात फार मोठा इंटरेस्ट, त्यांचे कार्यकर्ते आणखीन ते हा हा ना हा ते त्यांच्यापुरतं ते राजकारण असतं.
बरोबर बरोबर. इंटरेस्ट नसतो, ते काम करत असतात. बरोबर. कारण असतं,
सामान्य माणसाला काय कुठला पक्ष येतोय आणखीन काय ते हे महत्वाचं नाही, काम करणारे नगरसेवक असावे.
महत्वाचं नाही असं.
भावी नगरसेवक हा साधारण स्वच्छतेच्या दृष्टिकोनातनं जास्तीत जास्त लक्ष देणारा असावा.
बर.
कारण एक आमच्याकडं गटर नाही, रस्ता नाही.
बर. तुमच्याकडे म्हणजे तुमच्या कुठला प्रभाग आता इथं? हा अकरा.
हा प्रभाग अकरा, हा बाळूमामा रोड जो आहे, तर या रोडवर जवळजवळ नाही म्हटलं तरी अमावस्येला पौर्णिमेला दहा दहा हजार लोक येतात आणि तिथं जेवण असते.
बर बर बर. बर बर.
फोर व्हीलर जातात, टू व्हीलर जातात आणि अशा अवस्थेमध्ये लोकांची उभा राहायला सुद्धा जागा नसते. तर नगरपालिकेचे लोक तिकडं येऊन साधा कचरा सुद्धा काढत नाहीत.
बर बर.
म्हणजे ही जी स्थिती आहे की नाही, ही दयनीय स्थिती आहे.
अच्छा.
म्हणजे खरं म्हणजे नगरसेवक म्हणून जो येणार आहे त्यानं राखीव जागा, त्याचं नियोजन, त्यानंतर मध्ये बसायची सोय वगैरे केली, लोक बाहेर नाही येतात, तर त्या दृष्टिकोनातनं हा भाग यायला पाहिजेत.
बर. कारण आता बाळूमामा देवालयाचा प्रस्थ वाढा लागला, प्रस्थ वाढा.
होय की. त्यानंतर दिव्याचा हा एक प्रश्न आहे.
अच्छा.
लाईट लावतात पण रात्री नऊला लाईट लावायची, ती दुसऱ्या दिवशी दहा पर्यंत राहतात.
अच्छा, बरोबर.
हा, हे बरोबर नाही ना.
ते वेळेत लावलं पाहिजे आणि वेळेत घालवलं पाहिजे.
हा हा वेळेत वेळेत जायला पाहिजे.
अच्छा.
हा.
भावी नगरसेवक हा विकास कामाच्या अंगानं तो असावा.
बर.
हा, आणि नुसतं निवडून आलं म्हणून बाकीच्या गोष्टी झाल्या असं नव्हे, तर त्या वर्षभर त्यांनी कॉलनीमध्ये यावं, लोकांच्या समस्या काय आहेत काय नाही, गटरे झाल्यात का नाही, आजूबाजूला कचरा उठाव होतो की नाही, आजूबाजूला ते गवत होते ते उठाव होतो की नाही, किंवा गटर तुंबलेलं असतात त्याचा उठाव होतो की नाही.
बर.
आम्ही प्रत्येक वेळेला काय करायचं, लोक गोळा करायची आणि तिकडं जायचं आणि मग नगरपालिका सांगतात काय, तो ह्या ह्या नंबर घ्या, ह्या नंबरला आम्हाला फोन करा. म्हणजे प्रत्येक वेळेला आहे ना ह्यांना फोन करायचं. आता प्रत्येकानं हे काय सांगतात, आम्हाला फोन करा.
हम्म हम्म हम्म.
हा, फोन करा म्हणजे किती लोकांनी फोन करायचं? बरं, तुम्ही सांगताना सांगता एक आणि करताना करता एक. तर असं आम्हाला नको आहे की जातीनं लक्ष देणारा हा नगरसेवक आम्हाला असावा.
नको.
भावी नगरसेवकांना लोकांची वैयक्तिक कामं करणार असा.
बर.
रस्त्याची कामं वगैरे आहेत ना, हे सरकारकडून केली जातात, पण वैयक्तिक ज्या अडचणी लोकांच्या आहेत त्या कोणी सोडवायला येत नाही.
बर. येत नाही,
एवढं उदाहरणार्थ गवत काढणे, गटार तुंबलेली आहे, लाईट गेलेली आहे, हे काय बघायला कोण येत नाही.
कोण येत नाहीये.
तेच की भविष्याला नगरसेवक जो सगळ्याला घेऊन जाणारा पाहिजे आणि लोकांच्या समस्या बाबा वैयक्तिक ज्या समस्या असतील समजा रेग्युलरच्या समस्या, बाकीच्या समस्या आहेत त्या मेन समस्या काय ते कोणीतरी सोडवेल काय तर होईल, तो काय लगेच सुटणार नाही.
अच्छा. रेग्युलर, हा म्हणजे जे सोड सोडत बरोबर बरोबर.
पण बाकीच्या समस्या आहे समजा आता गटार आमची तुंबलेले आहे, मी किती वेळा सांगितलं ते काढा, ते काढते ती आणि परत नगरपालिका लोक येते ते ओपन स्पेसमध्ये काय टाकते म्हणते ते आणि गटार परत बंद करते.
अच्छा अच्छा.
असं चार वेळा झालंय. आता सांगून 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 आता मी कंटाळलो, आता सांगायचं बंद केलं, मी तक्रार नोंदवत, स्वच्छता वगैरे होत नाही.
पुन्हा पुन्हा ते कंटाळा बंद कर. अच्छा
तर आता एक साधं उदाहरण देतो तुम्हाला मी. आमचं ते थर्माकोलचे बॉक्स होते,
अच्छा अच्छा.
की हे म्हटलं आम्ही घेत नाही, कोण ते घंटा गाडी येते की म्हणजे टाकायचं कुठं आम्ही,
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर.
किंवा आणि काय समजा मटेरियल असलं, काचा असल्या घेणार नाही, नाही घेऊन नाही घेऊ देत ते, आम्हाला त्यातलं म्हणायचं नाही, पण ती कुठे टाकायची व्यवस्था करा, आम्ही काय करायचं काय नक्की?
तर ते घेणार काय करायचं हा, म्हणजे काय तिथे काहीतरी व्यवस्था करावी.
हा व्यवस्था करा.
भावी नगरसेवकाच्या बाबतीत निवडून आल्यानंतर त्यानं प्रामाणिकपणानं समाजकार्य आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली ताकद खर्च करावी, हा एक पहिला मुद्दा.
बर.
दुसरा मुद्दा, जनतेचे प्रश्न जे आहेत ते स्वतः निर्णय घेऊन सोडवावे, त्यात राजकीय हस्तक्षेप अजिबात असता कामा नये, हा माझा मुद्दा आहे.
अच्छा, काम नाही. बर. तुमच्या प्रभागातल्या अशा बाबा काही समस्या आहेत का की ज्याकडे तुम्ही प्रकर्षानं जास्त लक्ष त्यांनी दिलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता आमच्या इथं कसं आहे, इथं हा रिंग रोडचा प्रश्न आहे, तो गेली तीन वर्ष सँक्शन होऊन देखील तो पूर्ण होत नाही रिंग रोड.
बरोबर. बर. हम्म.
त्यामुळं आमच्या या भागामध्ये वाहतुकीला कायम अडथळा आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे आमच्या इथं ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसमध्ये काहीही केलेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
पूर्वी आम्ही खाजगी लोक मिळून तिथं पाळणं, झोपाळे किंवा घसरगुंड्या बसवलं होतं, ते सगळ्या गंजून गेले आणि तो एरिया आता जो आहे मैदान ओपन स्पेस तो तसाच पडलेला आहे.
बर.
त्याच्यानंतर आमची झाडं निलगिरीची फार मोठी होती, एक पाच ट्रक झाडं तोडून नेली आणि त्याच्या बदल्यात तिथल्या रहिवाशांना काय सांगितलं, आम्ही इथलं गार्डन डेव्हलप करतो म्हणून, तेही काय झालेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही झालं.
हां, आणि आता नवीन म्हणजे बाळूमामाचा हा जो देऊळ आहे परिसर तो डेव्हलप होतोय. त्यातला जो पाणंद रस्ता आहे तो पाणंद रस्ता ब्रिटिशकालीन सँक्शन असून तो एक साखळी म्हणजे तेहतीस फूट हा ते पाणंद आहे, ती पाणंद आता आठ फूट शिल्लक राहिलेली आहे.
तो हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
त्यामुळं कुणीकडे काय आक्रमण अतिक्रमण झालेले असतील ते अतिक्रमण काढून तो तेहतीस फुटाचा रोड हा मेन जर केला तर ह्या सगळ्या वसाहतीमध्ये येण्या जाण्याला सगळ्यात चांगली सोय होईल.
करा.
नगरसेवक हे पद स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अत्यंत महत्वाचं पद आहे. पहिल्यांदा नगरसेवक हे जर जनसेवक झाले तर फार बरे होतील, कारण आज शहरीकरणामुळे जी समस्या निर्माण झालेली आहे, विशेषतः कचऱ्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल किंवा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, सगळे प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. गडहिंग्लज शहराची पूर्वीची व्याप्ती आणि आत्ताची व्याप्ती याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा सर फरक आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या मुद्दे सगळे पॉइंट्स विचारात घेऊन एक विकास आराखडा जसा शासन आखतंय तसं जर प्रत्येक नगरसेवकानं, प्रत्येक जनसेवकानं आपला जर आराखडा, विकास कामाचा आराखडा, विकास कामाची ब्लूप्रिंट जर तयार केली तर त्या आराखड्याच्या माध्यमातून, त्या प्रिंटच्या माध्यमातून काम करणं अतिशय सोपं जाईल आणि त्यांनाही बरं पडेल की आपल्याला ह्या प्रभागामध्ये हे काम करायचं किंवा त्या प्रभागामध्ये हे काम करायचं आहे. कारण पूर्वीची परिस्थिती वेगळी होती, शहरीकरण नव्हतं, व्याप्ती वाढलेली नव्हती. परंतु आजकाल <clears throat> गडहिंग्लज हे एज्युकेशन हब झालेलं आहे, मेडिकल हब झालेलं आहे, विस्तार वाढत आहे आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी विचारात ठेव विचारात घेऊन नगरसेवकांनी आपल्या कार्याची व्याप्ती वाढवणं गरजेचं आहे. शासनाचं जास्तीत जास्त फंडिंग कसं येईल, फंड्स कसे निर्माण होतील, निधी कसा निर्माण होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे.
भावी नगरसेवक आमच्या प्रभागातला साहेब अं, रहिवाशापर्यंत पोहोचून त्याने रहिवाशांच्या ज्या अडचणी आहेत, शक्यतो त्यातल्या त्यात मूलभूत गरजा आहेत, त्या मूलभूत गरजांच्या बाबतीत त्यांना जवळीकता असावी, त्यांना त्यात स्वारस्य असावं आणि त्यांनी काम झाल्यानंतर सुद्धा इतरांच्या आपल्या रहिवाशांच्या संपर्कात असावं आमची इच्छा आहे. आता आमच्याकडे प्राधान्यानं आम्ही जर बघितलं तर जे नागरिकांचे हाल गेल्या पावसाळ्यात झाले ते पुन्हा होऊ नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
बरोबर. अच्छा. गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
सर्वसामान्य लोकांची कामं करणारा, जनतेची कामं करणारा, गोरगरीब जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देणारा असा असावा.
बर. असा असावा.
हम्म.
काय प्रामुख्यानं तुमच्या या प्रभागात कामं ती केली पाहिजेत भावी नगरसेवकांना असं वाटतं तुम्हाला?
आता रस्त्याच राहिलेलं आहे, बाकी काय.
रस्त्याचाच तुमच्या इथं मुख्य समस्या आहे.
हा, रस्त्याची आता रस्ता म्हणजे होताच पूर्वी, पण आता ते पाईपलाईन टाकल्यामुळं परत उकरलाय, पुन्हा तो रस्ता व्हायला पाहिजे.
बर.
आणि विहिरीचा एक बाजू तरी बांधून झाली म्हणजे ते एक धोकादायक, कधीतरी एखादी गाडी आत गेल्याशिवाय जागा होणार नाही असं वाटतंय आज.
आहे. बर.
भावी नगरसेवक हा अ, जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, बेसिक ज्या समस्या आहेत त्या सगळ्या त्यांनी जाणून घेऊन त्याच्यावर त्यांना अंमलबजावणी करावी अशी माझी इच्छा आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे बेसिक सोय जी आहे रस्ते, गडहिंग्लजमधले सगळे रस्ते फार खराब आहेत, ते सगळे रस्ते प्रॉपर व्हावेत अशी माझी इच्छा आहे.
बर.
दुसरी गोष्ट म्हणजे सॅनिटरीसाठी म्हणजे ठिकठिकाणी ज्या बाहेरून प्रवासी असतील किंवा ग- गडहिंग्लजचे जे नागरिक असतील, जे बाहेर वॉशरूमसाठी महिलांसाठी किंवा जेंट्स असतील, त्यां त्यांच्यासाठी सोय व्हावी अशी एक इच्छा आहे.
बर. अच्छा. बर.
त्याच्यानंतर अ, लहान मुलांसाठी पार्क वगैरे अजून डेव्हलपमेंट व्हावी, कारण गडहिंग्लजची लोकसंख्या दिवसेंदिवस फार वाढत आहे.
बरोबर.
बाहेरचे नागरिक अ, इथे येऊन स- म्हणजे स्थित होत आहेत, त्याच्यामुळं अ, नागरिकांसाठी आता ऑलरेडी दोन आहेत पार्क, पण त्याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळी डेव्हलपमेंट व्हावी अशी इच्छा आहे माझी.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांनी बेसिक ज्या सुविधा आहेत त्या तर बघायलाच पाहिजेत. त्याच्यानंतर नवीन नवनवीन युवकांसाठी अ, ह्याच्या अ, म्हणजे नोकरीच्या संधी वगैरे द्याव्यात किंवा बिझनेससाठी त्यांनी अजून प्रोत्साहन करावं अशी माझी इच्छा आहे.